गुड मॉर्निंग सर्वांना. मी डॉक्टर अनुजा भिंगे. आज बोलण्याचं महत्त्व म्हणजे आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि खरंच खूप अभिमानास्पद आहे की सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीबद्दल मला बोलताना जे दोन शब्द मिळाले आहेत, तर ते खरंच त्यांच्यामुळे मी आज इथे आहे आणि इथे असल्यामुळे मी तुम्हाला बोलू शकते. कारण की पहिली जी त्यांनी शाळा मुलींसाठी काढलेली आहे आणि त्याच्यामुळंच आम्ही ज्या मुली आहोत त्या सक्षमीकरणाकडे गेलेलो आहोत, हे खरंच आम्हाला खूप म्हणजे अभिमानास्पद आणि कौतुकास्पद आहे. सावित्रीबाई फुले यांचे जेवढेही आभार मानावेत तेवढे खरंच खूप म्हणजे कमी आहेत त्यांचे आभार मानावे तेवढे. आणि आज जर बघायला गेलं तर 21व्या शतकातली स्त्री आणि जी आधुनिक म्हणजे पुरातन काळातली स्त्री होती यांच्यामध्ये खूप मोठा फरक आलेला आहे. आणि हा फरक जो आहे तो फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहे. मला तरी असं वाटतं की त्यांनी जी पहिली शाळा मुलींसाठी काढलेली आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी जेवढं पण ते काही शेण त्यांच्यावर फेकल्या गेलं, त्यांना भरपूर टीका करण्यात आलं की मुलींसाठी शाळा काढावी नाही वगैरे म्हणून, पण त्यांनी त्या सर्व टीकांना सामोरी गेल्या आणि आज त्यांच्यामुळं आम्ही ह्या 21व्या शतकातल्या ज्या स्त्रिया आहोत त्या पुरुषांच्या खांद्याबरोबर खांदा लागून काम करत आहोत. आणि खरंच त्यांचं मानावं तेवढेही आभार खूप कमी आहेत. परत एकदा सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व स्त्रियांना खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्त्री दिनाच्या.
आणि स्त्री दिनाच्या पण तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.